आपण पाहताय दैनिक संध्याचं Sandhya Live.
नमस्कार, मी जान्हवी. आपण पाहत आहात Sandhya Live. मोकसबाग कांदळी येथे हजारो महिला, पुरुष, भाविक, तरुण युवक युवती यांच्या उपस्थितीत शिवचिदंबर कल्याण उत्सव सोहळा चिदंबर स्वरूप यांच्या आशीर्वादाने ताईंच्या मार्गदर्शन भगवान शिव अवतार महास्वामीचा कल्याणोत्सव सोहळा चंपाषष्ठीच्या पर्वावर संपन्न झाला, अशी माहिती हरिभक्त परायण रामदास मोरे यांनी दिली. पाच दिवस हरिभक्त परायण महेश महाराज खाटेकर राहुरी यांची कथा संपन्न झाली. चंपाषष्ठी पर्यावर हळदीचा कार्यक्रम सकाळी मांडव डहाळे स्वामींचा लग्न सोहळा हजारो किलो भंडारा उधळण करून संपन्न झाला. प्रतिजेजुरीचे स्वरूप साक्षात स्वामींचा लग्न सोहळ्यात भंडारा उदो उदो करून अन्नदानाने कार्यक्रम संपन्न झाला. प्रतिनिधी मंगेश पाटे, आळेफाटा.
महाराष्ट्र तसेच पुणे जिल्ह्यातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.